We want result! We want result! We want result! Result, result, result! We want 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 result! आवाज कुणाचा? मयुरीचा. आवाज कुणाचा? मयुरीचा. आवाज कुणाचा? मयुरीचा. बज गया ढोल, बोल शिला बोल शिला बोल शिला बोल. हिल परी हिला, बघ घसरून पडली शिला. शीला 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 शीला.
अध्यक्ष कोण हे घोषित करण्याआधी मला तुम्हाला काही महत्वाचं सांगायचं आहे. आपल्या युनिव्हर्सिटीतर्फे दरवर्षी सर्वात जास्त मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला भवरलाल शिष्यवृत्ती दिली जाते. त्यात त्या विद्यार्थ्याला अमेरिकेतील हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याची संधी मिळते. महत्वाचं हे आहे की भवरलाल शिष्यवृत्ती आतापर्यंत दरवर्षी आपल्या विद्यार्थिनींनीच मिळवलेली आहे. <laughs> तेव्हा आपसातले हेवे दावे विसरून now get down to studies, okay? <laughs> Okay okay. तेव्हा यंदाची अध्यक्ष कोण? अटीतटीच्या या स्पर्धेत हा मान पटकावला आहे शीला सोहनी हिनं.
फ्रेंड्स, तुम्ही आणि प्राचार्य मॅडमनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. Thanks. आता काही जणांनी विरोध करायचा प्रयत्न केला, पण माझाच ग्रुप लोकप्रिय असल्यामुळे काय करतील बिचारे. एनिवे एनिवे एनिवे, माझ्या ग्रुपची घोषणा आहे अभ्यास आणि आनंद सात सात. Learn while you enjoy. Okay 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 friends, लक्षात ठेवा, मी जे बोलते ते करून दाखवते.
चला चला,
चल ना.
घरला स्कॉलरशिप तुलाच मिळाली पाहिजे शिला. येस
येस, मीच मिळवणार. मम्मा पप्पांना मी चॅलेंज दिलाय, अमेरिकेत येईन तर स्वतःच्या बळावर, तुमच्या पैशांवर नाही. बघ, हार्वर्ड युनिव्हर्सिटीत मीच जाणार, मयुरीच्या नाकावर टिचून.
वाव, पेढा.
वैजू मयुरीला पेढा द्यायला विसरू नको बरं, त्या माझ्या खास मैत्रिणी आहेत.
मुद्दाम नाचताय जायला बघ कसा चेव चढलाय सगळ्यांना.
वैजू, वैजू, क्या यार, छोड वैजू, छोड यार.
अपूर्वा, अपूर्वा, बघून घेईन मी तुला.
तू मलाच का सांगतेस पण?
ए अगं, बिलकुल गुलाल उधायचं नाही सांगून ठेवते.
वैजू, तू धर दे वैजू.
आज ती असं करणारच, अगं तिचाच दिवस आहे.
मयुरी, अगं तिचे प्रॅक्टिकलचे मार्क वाढून तिनं तुझ्या मार्कांची बरोबरी केली आहे. प्राचार्यांच्या रूम मध्ये काय काय झालं ना ते मी तुला नंतर सांगेन.
असं भरलाल स्कॉलरशिप तुलाच मिळायला पाहिजे मयू. स्कॉलर शीला म्हणे, घासू नुसती. राईट करणार आहे मी त्या सालीला. आजपासून तिची आणि माझी खुन्नस.